ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. घरगुती वादातून 38 वर्षीय मुलाने फिल्मी स्टाईलने कार चालवत वडिलांच्या कारचा पाठलाग करत जोरदार धडक दिल्याने झालेल्या दुर्घटनेत पाच जण गंभीर जखमी झाल्याची घटना अंबरनाथ बदलापूर मार्गावरील चिकलोली गावच्या हद्दीत असलेल्या हॉटेल एस3 पार्कच्या समोर घडली आहे. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात वडील बिंदेश्वर शर्मा यांच्या तक्रारीवरून मुलगा सतीश शर्मा विरोधात खुणाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी तपास सुरू केलाय मंगळवारी सायंकाळी साडेसहा वाजता बिंदेश्वर शर्मा आणि त्यांचा मुलगा सतीश हे कल्याण बदलापूर राज्य महामार्गावरून वेगवेगळ्या कारणे जात होते बिंदेश्वर आणि कुटुंब एका पांढऱ्या टोयोटा फॉर्च्युनरमध्ये होते तर काळ्या टाटा सफारीत आरोपी मुलगा सतीश त्याच्या मागे जात होता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की अंबरनाथच्या दिशेनं टाटा सफारी कार चालली होती त्यावेळी घटनास्थळी काही कारणावरून वाद होऊन दोन्ही कार थांबल्या असता त्या ठिकाणी थांबलेल्या लोकांनी धाव घेतली मात्र आरोपी सतीशने आधी त्याच्या वडिलांच्या कारला मागून धडक दिली त्यानंतर पुढे वळवला आणि हॉटेल एसी पार्कच्या समोर थांबलेल्या कार पुढे येण्याआधी तो परत आला वडिलांच्या कारला जोरदार धडक दिल्यानंतर जेव्हा कार, कार चालकाने त्याला त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा त्याने त्याने दार जवळ बसलेल्या एका अल्पवयीन मुलाला गंभीर दुखापत केली त्यानंतर दुचाकीवर आलेल्या लोकांवर त्याची धडक झाली युटर्न मारताना एक व्यक्ती आरोपीच्या कारच्या बोनेटवर खाली पडून रस्त्यावर कोसळला एवढ्यावर आरोपी सतीश थांबला नाही तर त्याने त्याच्या वडिलांच्या कारला धडक देण्यासाठी टर्न घेतला तेव्हा त्याला पन्नास फूट ढकलत गेले या अपघातात दुचाकीवरील दोन व्यक्ती गंभीर जखमी बदलापूर श्री समर्थ एस्ट्रोलॉजर अँड पार्मस्ट पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता सिनी उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से, से रात आठ बजे, दस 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 बजे दस तक, तक खायम पत्ता श्री साई हाँ समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ा पाव बाजू में थाने वेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा